मुगाच्या सालीच्या डाळीचे सांडगे. काही वेळेस फक्त मुगाचे वडे होत नाही, शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता हे वडे शिजण्यासाठी आता ही एक दोन ग्लास मुगाची सालाची डाळ घेतली, त्यामध्ये एक वाटी चण्याची डाळ टाकलेली आहे. यामुळे वडे शिजल्या जातात. फक्त मुगाच्या डाळीचे केले की वडे शिजत नाही. आता व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहे आणि दोन ते तीन पाण्यानी धुवून ती फक्त दोन तास ही डाळ भिजवायची, म्हणजे वडे जास्त आंबूस होत नाही. आता दोन तासानंतर या पद्धतीने ही डाळ भिजलेली आहे. पटकन भिजण्यासाठी थोड्याशा कोमट पाण्यामध्ये डाळ भिजत टाकली तर चालेल. आता या डाळीचे जेवढे निघल तेवढे सालं काढून घेतले आहे, म्हणजे मोकळे झालेले सालं काढून दोन ते तीन पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवून घेतली डाळ, म्हणजे हे काळं पाणी सगळं निघून जाईल. वाटणासाठी नऊ ते दहा कांड्या लसूण आणि मिरच्या घेतल्या, एक चमचा जिरं घेतलं, याने वड्याला छान अशी चव येते. या पद्धतीने वाटण केलेलं आहे. आता याच भांड्यात डाळही वाटून घ्यायची. या पद्धतीने चाळणीमध्ये डाळ काढून घेतली स्वच्छ धुवून आणि ज्या भांड्यात तिखट वाटून घेतलं त्याच भांड्यात ही डाळही पाणी न घालता थोडं थोडं मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू असं वाटून घ्यायची. या पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आहे. आता हा मसाला आणि डाळ मिक्स केलेली आहे. सगळी डाळ या पद्धतीने वाटून घेतली. यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. वड्याला कलर छान येण्यासाठी सांडग्यांना लाल तिखट टाकलेलं आहे आणि अजून चविष्ट होण्यासाठी एक एक पदार्थ टाकायचा आहे, पण त्याआधी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आता ते म्हणजे खूप अशी कोथिंबीर, यामुळे वडेही चांगले दिसतात आणि चवही छान येते. कापून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. सगळीकडे तिखट, मीठ, लाल तिखट, हळद लागल या पद्धतीने सगळं मिक्स केलेलं आहे. आणि प्लॅस्टिकचा कागद मोठा तो पाण्याने भिजवून घेतला म्हणजे वडे चिटकत नाही. या पद्धतीने आता थोडा थोडा गोळा घेत बोटाने या पद्धतीने वडे जास्त लहानही नाही आणि मोठेही नाही, या पद्धतीने वडे तोडून घेतलेले आहे. आता वडे वाळण्यासाठी जास्त ऊन असलं तर दीड दिवस उन्हामध्ये कडक असे वाळवले. या पद्धतीने सगळे वडे तोडून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे वडे बनवून झालेले आहे. आता याला दीड दिवस कडक उन्हामध्ये वाळून द्यायचे. दीड किंवा दोन दिवस वडे चांगले वाळले की की वड्यांना कीड किंवा सोंडा लागत नाही. या पद्धतीने वडे एकदम खणखणीत असे वाळलेले आहे. आता थंड होऊन देऊन मग डब्यामध्ये हे वडे ठेवायचे आहे.